मित्रो, सर्वांसाठी आपण जे काही शिबिर आयोजित करणार आहोत पंधरा तारखेपासून, पंधरा फेब्रुवारीला ते सुरुवात होईल. ज्यांची मी जो काही नंबर देणार आहे त्या नंबरवर आपण नोंदणी करा. त्यामध्ये काय काय शिकवलं जाणार आहे झूम मीटिंगच्या माध्यमातून, ऑनलाईन पद्धतीने हे शिबिर असणार आहे. त्याचे सर्व डिटेल्स आपल्याला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर दिले जाणार आहेत. तर यामध्ये वेग कोणकोणते विषय शिकवले जाणार या संदर्भामध्ये कालच्याही भागामध्ये मी काही गोष्टी सांगितल्या, आज काही सांगणार आहे. सर्वसाधारणपणे आजच्या भागामध्ये आपण दिवस दिवसभर आपल्या एक एक दिनचर्या जी आहे, आपण दिवसभराच्या वेगवेगळ्या ज्या ॲक्टिव्हिटी आहेत, चोवीस तासाच्या ज्या काही ॲक्टिव्हिटी आहेत, तर ते चोवीस तासाचं नियोजन कसं असलं पाहिजे या संदर्भाने आपण अतिशय महत्त्वाचे काही मुद्दे आपण सांगणार आहोत. त्याच्यामध्ये चोवीस तासाचा वेळ आपला ज्याचं शास्त्रशुद्ध पद्धतीनंच जे काही नियोजन आपण त्याच्यामध्ये शिकवला शिकवणार आहोत. तुम्हाला काही तक्ते दिले जाणार आहेत. त्या तक्त्यामध्ये चोवीस तासामध्ये तुम्ही त्या चोवीस तासामध्ये पूर्ण चोवीस तासात काय करणार करत आहात त्या संदर्भातही, आणि मग त्याचं मूल्यांकन करून घेतलं जाणार आहे आणि त्याच्यातली सुधारणा तुम्हाला सांगून त्या दिशेने सुधारणा करण्यासाठीचं जे काही आत्मबळ लागते ते आत्मबळ तयार करून सुधारणेच्या दिशेनं पावलं टाकण्यासही प्रेरित करण्यात येणार आहे आणि मार्गदर्शन करण्यात येणार आहे. आता आपण एक सर्वसाधारणपणे झोपेच्या झोप या घटकाबद्दल आपण चर्चा करणार आहोत. झोप हा विषय समजून घेणं अतिशय कसं गरजेचं आहे. झोपे आपल्याला झोपे जायचं, झोप झोप म्हणतो, पण आपल्याला गाढ झोप का येत नाही? गाढ झोप येण्यासाठी पूर्वतयारी काय करावी लागते, त्याचबरोबर तो दिनचर्या कशी असायला पाहिजे, मग त्या सगळ्या घटकांचा झोपेवर कोणकोणते घटक चुकीच्या पद्धतीनं परिणाम करायला लागलेत, झोप गाढ येण्यासाठी कोणते घटक येतात, त्याचं शास्त्रशुद्ध मार्गदर्शन यामध्ये होईल. हा एक घटक. आणि या सगळ्या गोष्टी दिनचर्याच्या संदर्भामध्ये जेव्हा झोपेतून उठल्यानंतर आपल्याला कसं फील होते, तृप्त होते, शांत वाटते, समाधान वाटते, गा एकदम एनर्जेटिक वाटते का, ऊर्जावान वाटते का?
का अजून झोपायला पाहिजे होतं वाटते, झोप झाली नाही वाटते, झोप उठूनही समाधान वाटत नाही, उठा वाटत नाही, अशी अवस्था येते. ते काय येते या संदर्भातही अनेक तज्ज्ञांचे काय मत आहे, काय काही ग्रंथ काय सांगतात, हे सर्व यातमध्ये शिकवलं जाणार आहे. दुसरी गोष्ट, दिवसाची जी सुरुवात आहे आत्मविश्लेषण, आत्मपरीक्षण न झाली पाहिजे. कालच्या दिवसामध्ये आपलं काय चुकलं, कोणकोणत्या घटकाबद्दल काय चुकलं, याचं सूक्ष्म निरीक्षण नोंदवून यास शिकवलं जाणार आहे. आणि त्यामध्ये आत्मपरीक्षण करायला लावून आत्मविश्लेषण अभ्यास आहे, परीक्षण करायचं, मग कुठलं काय चुकलं काय नाही ते, आणि मग त्यातनं कोणत्या गोष्टींमध्ये सुधारणा करणं गरजेचं आहे आणि का करणं गरजेचं आहे. जोपर्यंत व्हाय क्लिअर होत नाही तोपर्यंत माणूस काम करत नाही. त्यामुळेच काय करणं गरजेचं आहे, का करणं गरजेचं आहे, कधी करणं गरजेचं आहे, बघूत की करूत कधीतरी, असं तर कधीतरी कधीतरी केल्यात ना तर काहीच हाती लागणार नाही. मग तो कधी करायला पाहिजे, वेळेवर कसं करणं गरजेचं आहे, ही त्यामध्ये जाणीव करून दिली जाणार आहे. कारण जाणीव करून देणं, माहिती देणं हा एक वेगळा भाग आहे, त्याची जाणीव करून देणं हा एक वेगळा भाग आहे. आणि ही जाणीव करून देण्यासाठी तुमच्याकडे वेळ पाहिजे. त्यामुळे वेळ ज्याच्याकडे आहे त्यालाच हे शिकवलं जाणार आहे. एक महत्त्वाचा घटक म्हणजे जाणीव करून दे जाणीव करून देणं म्हणजे काय, आणि जो जेव्हा जाणीव होते तेव्हा माणसाला एक आनंदही होते आणि माणसाला त्या गोष्टीची तीव्रताही लक्षात येते. हे जाणीव आपण या निमित्ताने करून देणार आहोत. त्यानंतर आपण एक अतिशय महत्त्वाची गोष्ट उठल्यानंतर कृतज्ञता भाव जागृत करणं कसं गरजेचं आहे. नव्हे तर कृतज्ञता ही जी माणसं मोठी झालेली आहेत किंवा कृतज्ञता हा घटक किती महत्त्वाचा आहे लाईफमध्ये, आणि त्यावर एक पुस्तकच आहे, जादू नावाचं पुस्तक आहे. जादू म्हणजे हे खेळवाले जादू नाही, तर हे जादू कृतज्ञताची जादू, मॅजिक. ह्या एक ग्रंथ, पूर्ण ग्रंथ सांगितलं जाणार नाही, पण त्यातलं कृतज्ञतेचं महत्त्व, मग कृतज्ञताचं महत्त्व सांगून ती कृतज्ञता कशी व्यक्त करायची, thank you म्हणतो ते आपण किती वरवरचं म्हणतो, आपले फक्त ओठ बोलतात, अंतकरणाचं देठ बोलत नाही. तर ते कसं बोललं पाहिजे, ते विथ फिलिंग त्या गोष्टी आल्या पाहिजे, आणि ते येण्याचे कसे फायदे असतात, कोरडेपणाच्या जगण्याच्यामुळे कसा आपल्या आयुष्याचा उन्हाळा होतो आहे, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये जाणीव करून दिली जाणार आहे.
यामध्ये कोणाला तरी कोणावर टीका, वैयक्तिक टीका कोणावरही असणार नाही, तर आपलं एकंदरीत मानव म्हणून हे सगळं असणार आहे. दुसरा एक महत्त्वाचा गोष्ट म्हणजे स्वच्छता. ही स्वच्छतेनं दिवसाची सुरुवात तुम्ही करून बघा, त्याची एक तुम्हाला एक फिलिंग. आता मी आता जो व्हिडिओ बनवत आहे, चार वाजलेले आहेत, मी तीन वाजता उठलेलो आहे. अर्धा तास रूममधली सगळ्या मी पुसून घेतलेली आहे, सगळी रूम सगळं स्वच्छता करून घेतलेली आहे सगळं, म्हणजे धुळीचे कण वगैरे बारीक बारीक सुद्धा येतात ना, ते स्वच्छता सगळं माझी आंतरिक स्वच्छता, शरीराची स्वच्छता करून एक शुभचिंतन करून मी या गोष्टी आपल्याला देत आहे. हा व्हिडिओ पडा एक दोन तासानंतर तुम्हाला उपलब्ध होईल. तर मला सांगायचा हेतू हा आहे की ह्या गोष्टी आपण करणं अतिशय गरजेची गोष्ट असते. तर स्वच्छतेमध्ये कोणकोणते घटक येतात, तर आपलं आपण जिथं राहतो तो परिसरसुद्धा स्वच्छ असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपलं किमान मी रूमबद्दल तरी सांगतो, रूममध्ये जर धूळ असेल, रूममध्ये कशाचा तरी वास येत असेल, घाण, तर तुमचं तुम्ही शांत झोपू शकत नाही, तिथं जास्त अन्न छान घेऊ शकत नाही, तुम्हाला तिथं शांत वाटणार नाही, तृप्त वाटणार नाही. धूळ आहे, कुठलीच वस्तू जाग्यावर नाही, कशाचंच काही नाही, ज्याच्याविषयी काही सोबत काही ऊर्जावान घटक नाहीत, आपल्याला चा चांगले ग्रंथ सोबत नाही आहेत. असे ग्रंथ साधना आपल्याला एक मोटिवेट करतात. म्हणून अशा एखाद्या विषयाचा अभ्यास करत असताना जे ग्रंथ लागतात, आता मी योग साधनेचा अभ्यास करताना एक पातंजलीचं योगदर्शन या ग्रंथाला डिलीट मिळालेले आहे, असा एक ग्रंथ सध्या वाचतो आहे. तर सांगण्याचा हेतू आहे, कुठलेही विषय असा मुळातून वा वाचणं, मुळातून समजून घेऊन ती गोष्ट जर समाजाला सांगितली तर त्यामुळे त्या नॉलेजचा समाजाला उपयोग होत असतो आणि प्रॉपर चॅनलनं आणि प्रॉपर पद्धतीनं, योग्य राईट पद्धतीनं आणि विश्वसनीय माहिती समाजाला देणं अतिशय गरजेची गोष्ट असते. मग त्यासाठी वेळ लागतो, वेळ सम वेळ देऊन हे गोष्टी समजून घेणं अतिशय गरजेचं असतं. तर स्वच्छतेच्याबद्दल मी सांगत होतो. तर आपण जर काही जण घरामध्ये बरं बघा, काही जणांचा अनुभव तुम्हाला मी सांगतो की ह्या गोष्टी दुसऱ्यांची कोणाची तरी वाट बघतात आणि दिवस ते मग ते महिला अकरा बाराला येते स्वच्छतेला, तोपर्यंत माय हे स्वच्छता नाही माय, ह्याची स्वच्छता नाही माय, रूममध्ये स्वच्छता माय, कसं तरी वाटायला माय, मग ब खाली बसा वाटणार माय, स्वच्छ केलं नाही माय, झाडलं नाही माय, पुसलं नाही, खाली बसून नाही माय, आता वरच बसून बसा, कुठंतरी बस.
जेवणं कसं तरी जेवणं, तिथं त्यांना म्हणजे हे डोक्यामध्ये हे स्वच्छता नाही म्हणून जेवणं आणि स्वच्छता आहे, छान आहे याच्याबद्दल जे आपण जर जे तेव्हा जेवण करणं किंवा तिथं अभ्यास करणं, तर ह्या गोष्टी किती गरजेच्या आहेत आणि ह्या साध्या गोष्टी आपण करू शकतो, याच्यासाठी काही पैसे लागत नाहीत. म्हणजे ज्या गोष्टी पैशाशिवाय सुद्धा करूनही आनंदी जीवन जगता येते, सुखी जीवन जगता येते, आरोग्यमय जीवन जगण्यासाठी खूप गोष्टी उपकारक ठरतात, याची जाणीव या शिबिरामध्ये आपल्याला ऑनलाईन पद्धतीने करून दिली जाईल. त्याचबरोबर अंगावरचे कपडे सुद्धा स्वच्छ असणं, साधे असू दे, स्वच्छ असणं तुम्हाला प्रसन्नता देतात, या गोष्टीची जाणीव असते. मलविसर्जन कसं, मूत्रविसर्जन, मलविसर्जन योग्य होते का, घाम तुम्हाला येतोय का, दिवसभरामध्ये कधीतरी एकदा तरी थोडा तरी घाम येणं हे आरोग्य उत्तम राहण्याचं लक्षण आहे. या संदर्भातही काही ॲक्टिव्हिटी आपण सांगणार आहोत, त्याचं महत्त्वही पटवून देणार आहोत. आपल्याला गरज असते जे ऊर्जा देणारे जे काही घटक आहेत. बरेच जण म्हणतात थकलं थकल्यानेच वाटायले, मनच लागणार आले, कामामध्ये गतीच येईना आली गेली. मला त्यासाठी शरीराला गती आणि शरीराची चांगली स्थिती राहण्यासाठी आपल्याला काही ऊर्जा देणारे घटकांचा अभ्यास करणं गरजेचं आहे. तर स्वच्छतेच्या संदर्भात मी एक अजून एक महत्त्वाचा घटक सांगतो, बाह्य स्वच्छता आणि आंतरिक स्वच्छता. ही आंतरिक स्वच्छता कशी केली पाहिजे, शुद्धिक्रिया काय काय आहेत, याची जाणीव आणि याची ज्ञान या निमित्तानं आपल्याला दिलं जाणार आहे. आणि बघा या मग गोष्टीमुळे तुमच्या जीवनामध्ये कसा बदल या गोष्टीचा हे शिबिर झाल्यानंतर तुमच्या लक्षात येऊ शकते. तर ऑक्सिजन हा एक ऊर्जा देणारा घटक आहे, मी तुम्हाला सांगत होतो. तर ऑक्सिजन कसा घ्यायला पाहिजे, घेताना कशी क्रिया असायला पाहिजे, श्वास घेण्याची प्रक्रिया कशी असली पाहिजे, काही गडबड गडबड गोंधळ नाही आहे, भरपूर श्वास घेणे, भरपूर जितकं शक्य आहे तितकं थांबवणं, हळूवार सोडणं, मग पुन्हा थांबवणं, ह्या ज्या काही प्रक्रिया आहे ती शांत पद्धतीने तुम्हाला त्या ठिकाणी शिकवून, शास्त्रशुद्ध पद्धतीने शिकवून, योगतज्ञाच्या ज्या सूत्र त्या ठिकाणी सांगून, पतंजलीनं सूत्र काय सांगितलेलं आहे या संदर्भातही आपण मार्गदर्शनामध्ये घेणार आहोत. ऑक्स ज्यांना ऑक्सिजन व्यवस्थित पद्धतीने घेता येते आणि योग्य पद्धतीने घेतात आणि योग्य प्रमाणात जे घेतात तर ती माणसं अतिशय आनंदी आणि आरोग्यदायी असतात, याची जाणीव या शिबिरात आपल्याला होणार आहे. त्यासाठी त्यानंतर आपल्याला ऊर्जा देणारा घटक ते म्हणजे पाणी.
त्यामुळे पाणीसुद्धा कधी घेतलं पाहिजे, किती घेतलं पाहिजे, एका तज्ज्ञाने सांगितलेलं आहे की पाणी हे चावून पिलं पाहिजे. तर पाणी चावून पिणं म्हणजे त्याच्यात लाळ मिसळला पाहिजे. पाणीसुद्धा जिरत नाही माय असं एखाद्या पेशंटबद्दल बोलतात. म्हणजे याचा अर्थ त्याच्यात पाणी पचण्यासाठी जे लाळ लागतो तो लाळ आणि अनेक घटक आहेत, पण तो पा लाळ हा एक महत्त्वाचा घटक आहे. त्या पाण्यामध्ये लाळ मिसळला पाहिजे पाणी पित असताना. या संदर्भातही आपण पाणी आहे, ऑक्सिजन आहे आणि आणि ऊर्जा देणारा आणखीन एक घटक आपल्याला आहे, ते म्हणजे ज्ञान. मेंदूला ज्ञान लागतं. नवं नवं ज्ञान मेंदूला जी माणसं देतात त्यांचं आरोग्य दीर्घायुष्य राहते. ती माणसं प्रसन्न जगतात, आतून भरून जगतात. काही जण आतून पोखरलेले आहेत, अस्वस्थ होतात, थोडा वेळ एकटे राहू शकत नाही ते, मग त्यांना काही सातत्यानं काहीतरी सोबत लागते, कोणाची तरी सोबत लागते. हे आतून ल पोखरले पण दूर करण्यामध्ये महत्त्वाची भूमिका जर काय असेल तर ते ज्ञानाची असते. आणि मग ते ज्ञान कसं घेतलं पाहिजे, काय घेतलं पाहिजे, ह्या गोष्टीही यामध्ये शिकवल्या जाणार आहे. आणि संगतसुद्धा ज्ञान आपल्याला ऊर्जा देणारी असते, ती मग सकारात्मक, प्रेरणादायी ही संगत कशी निर्माण करायची, त्यांच्याकडे कसं बघायचं, त्याच्यातून कोणती प्रेरणा घ्यायची, या संदर्भातही गायडन्स या निमित्ताने केले जाणार. ह्या हे शिबिर आवश्यकतेनुसार सुरुवातीला पाच दिवसाचं आहे, ऑनलाईन पद्धतीनेच आहे. पुन्हा आवश्यकतेनुसार त्याच्यामध्ये बदल, वाढ होणार आहे. तर ते जे या शिबिरामध्ये सहभागी होतील त्यांना ते लक्षात येणार आहे. व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून माझा जो नंबर आहे nine seven six seven seven zero four six zero four यावर मी ते देणार आहे. अजून नंबर पुन्हा सांगेल शेवटी. तर त्यानंतर दुसरा एक महत्त्वाचा घटक आहे आपला की संवाद आपल्याला साधत असतो दिवसभरामध्ये. तर आपल्या संवादाचं स्वरूप काय हो, हे एकदा तपासून पाहण्याची गरज आहे. आपण पुढच्या व्यक्तीला संवाद साधत असताना अर्थपूर्ण संवाद आहे का? अर्थपूर्ण संवादातून अर्थपूर्ण संबंध तयार होतात. अर्थपूर्ण संवादातून अतिशय चांगले संबंध तयार होतात. मग हे संवाद कसे असले पाहिजे? संवाद किती पद्धतीचे असतात? संवाद साधत असताना विथ फिलिंग, संवाद आपले असतात का कोरडे असतात? ह्या कोरडे कोरड्या बोलण्यामुळे, ओट वरवरच्या बोलण्यामुळे जग बोलण्यामध्ये आनंद राहत नाही. ज्यांना बो स्वतः बोलण्यामध्ये आनंद नाही, पुढच्याला ऐकण्यात आनंद नाही, न दूच असंच चालू चालू आहे. पुढचं आपलं उगं बोलायला लागलेत, बोलणाऱ्यालाही मनापासून बोलता येत नाही, ऐकणाऱ्यालाही मन लागत नाही ऐकण्यामध्ये, काहीतरी मग कशातच समाधान आहे. संवादातून आत्म एक तृप्ती आली पाहिजे. समाधान, काय मस्त गप्पा झाल्या, गप्पाही मारा, पण त्यातून तृप्त व्हा येते का, त्या प्रेरणादायी आहेत का, तुमच्या ध्येयाला प्रेरणा देणारे आहेत का, तुमचं मन समाधान करणारे आहेत का, आनंद देणारे आहेत का, ह्याही घटकाचं आहेत, पण त्याचं प्रमाण किती असलं पाहिजे, कसं असलं पाहिजे या संदर्भात. आणि संवादाचा दुसरा प्रकार म्हणजे आत्मसंवाद. संवाद हा पुढच्या व्यक्तीसोबत एक असतो आणि दुसरा एक संवाद आहे आणि तिसरा एक सांगणार आहे आत्मसंवाद. आपण स्वतःशी कसं बोलत आहोत, ते सकारात्मक बोलत आहोत का, सकारात्मक बोलणं म्हणजे काय बोलणं, त्यासाठी काय केलं पाहिजे, नकारात्मक बोलण्याचे स्वतःशी काय परि दुष्परिणाम होतात त्याची जाणीव या शिबिरामध्ये तुम्हाला होईल. आणि आणि आपण इथं बसून दूरस्थ व्यक्तीबद्दल बोलणं, जे इथं नाही, आपल्यासमोर नाही, त्याला थर्ड पर्सन जे म्हणतो आपण, तर त्याच्याशीही बोलतात माणसं मनातल्या मनात, किंवा त्याला संदेश पाठवतात काही, तर ते सकारात्मक संदेश असतील तर तुम्हाला आणि त्या पुढच्या व्यक्तीला त्याचे कसे फायदे येतात. टेलिपॅथी नावाची जी गोष्ट आहे. एवढंच नव्हे तर संवादातून आरोग्यसुद्धा चांगलं राहतंय बोलण्यातून. तर या संदर्भामध्ये सुद्धा मानसशास्त्रज्ञ अनेक मानसिक रोग जे दूर करत आहेत ते दूर करण्याचं काम समुपदेशक हे बोलण्याच्या माध्यमातून करतात. म्हणून ऐकण्याची तयारी असेल, चांगलं ऐकण्याची तयारी आपली असेल तर आपल्या मनातले अनेक सलणारे विषय शब्दाच्या माध्यम, एखाद्या शब्द सलत असेल तर तो शब्द सलणारे शब्द, सलणारे वाक्य, सलणाऱ्या प्रतिमा मनातल्या हे शब्दाच्या माध्यमातून आपल्याला काढता येतात, ते ऑपरेशन करून काढता येत नाहीत. ह्याची जाणीव या निमित्तानं आपण करून देणार आहोत. वेगवेगळ्या मोटिवेशनल काही त्याच्यामध्ये स्टोरी सांगणार आहोत, गोष्टी सांगणार आहोत, काही किस्से सांगणार आहोत. हे स अतिशय महत्त्वाचं आहे. त्यानंतर आपल्या जीवनासाठी काही जे काही ध्येय ठरवलेलं असतं माणसांचं, ते स्वतःचं ध्येय असते, काही जणांचं दुसऱ्याचं ध्येय असते, काही जण स्वतःच्या ध्येयासाठी जगतात, त्या स्वतःचं ध्येय पूर्ण करताना इतरांचे हित असते.
किंवा प्रत्येकाने आपापलं पायाखालची जमीन स्वच्छ करत पुढे गेला तर रस्ता स्वच्छ होत जातो. तसं प्रत्येकाने आपापलं जीवन जरी समृद्ध केलं तरी जग समृद्ध व्हायला मदत होते. स्वतःचं ध्येय परिपूर्ण. स्वतःचं ध्येय असते, त्या ध्येयामध्ये दोन प्रकार असतात. एक नकारात्मक असते, जे की स्वतःसाठी नाश करणार असते. एक ध्येय असते स्वतःचंही हित असते, इतरांचंही हित असते. एक ध्येय असते स्वतःचाही नाश असतो, आपल्या सहवासातल्याचाही नाश असतो. विशेषतः दारू पिणे ध्येय असेल, रोजचं उठलं की दारू पिणे, झोपताना दारू पिणे, दिवसभर दारू पिणे, हे जर ध्येय यासाठीच मला आता जगायचं असेल आणि आणि मग याच्यात स्वतःचाही विनाश आहे आणि त्याच्या सहवासात जाणाऱ्यांचाही विनाश आहे. असे विनाशकारी कोणकोणते ध्येय बाळगून आहेत, अशा लोकांपासून तुम्हाला कसं दूर राहता येईल आणि त्यांच्यातही परिवर्तन करण्यासाठी आपल्याला काय करता येईल या संदर्भातही मार्गदर्शन केलं जाणार आहे. आणि आपलं ध्येय ठरवताना, गोल ठरवताना गोल सेटिंग कशी केली पाहिजे, गोल सेटिंग करतानाचे कोणते तत्व पाळले पाहिजे, त्यासाठी हे आपण आणि दिवसभराच्या गतीमध्ये कृती आणि उक्तीमध्ये गती आहे का, अचूकता आहे का, हे तपासण्याची गरज आहे. मग आपण करत असतानाच्या भावना काय आहेत, आपल्या विचार काय आहेत, कल्पना काय आहेत, दृष्टिकोन काय आहे आणि आपल्या कृती उक्तीमध्ये जर दृष् भावना सकारात्मक असतील, विचार सकारात्मक असतील, कल्पना सकारात्मक असतील, दृष्टिकोन सकारात्मक असेल, सकारात्मक विचार सकारात्मकमध्ये सकारात्मकमध्ये काही घटक अंतर्भूत होतात, त्यामध्ये सकारात्मक विचार, सकारात्मक भावना, सकारात्मक कल्पना, मग त्या कशा करायला पाहिजे, या भावना किती महत्त्वाच्या आहेत, भावपूर्ण कृती आणि युक्ती कशी महत्त्वाची आहे आणि कोणकोणते भाव सकारात्मक असतात त्या भावाचाही परिचय आपल्याला करून दिला जाणार आहे. दुसरी गोष्ट, आपल्या दिवसभराच्या मनाची स्थितीचा अभ्यास करायचा आहे. आपलं मन दिवसभर कसं असते, चंचल असते, अस्थिर असते, स्थिर असते, समाधानी असते, आनंदी असते, आत्मविश्वासानं भरलेलं असते, कसं असते. आणि मग यशस्वी माणसाचं मन कसं असते, आनंदी मन कसं ठेवता येते, प्रसन्न मन कसं ठेवता येते, <coughs> सॉरी. तर ह्या सगळ्या गोष्टीची जाणीव करू. ते आपल्या शरीराची अवस्था कशी आहे, तंदुरुस्त आहे का रोगी आहे, हे का झालं, त्यातून दूर जाण्यासाठीचे काय उपाय आहेत, हे सुद्धा या ठिकाणी आपल्याला काही तज्ज्ञांच्या मताचा आधार घेऊन हे सांगण्यात येणार आहे. आणि मग उपचार पद्धती, शब्दाच्या माध्यमातून होणाऱ्या उपचार पद्धती किंवा आपल्या जीवनशैलीमध्ये बदल करून काही उपचार करून आरोग्य बिघडणार नाही याची या ठिकाणी काळजी घेणार आहे, काळजी घेण्यात येणार आहे आणि हे ते सांगण्यात येणार आहे. दुसरी गोष्ट, आपली वाटचाल जी चाललेली आहे ध्येयाच्या दिशेने चालली आहे का आणि सुधारणेच्या दिशेने चालली आहे का. ज्यांच्या ज्यांचं वाटचाल ध्येयाच्या दिशेने आणि सुधारणा करत चालू असते ती माणसं जगामध्ये यशस्वी होतात.
ज्याच्याकडे सकारात्मक पॉझिटिव्ह गोल नाही आणि त्याच्यामध्ये त्या ध्येयासाठी असणारी कृती आणि युक्ती सकारात्मक नाही आणि त्यासाठी त्या ज्याला सगळं सुधारणा करण्यासाठी आत्मविश्लेषण, आत्मसुधारणा करण्यासाठी वेळ नाही किंवा आपल्या कृती युक्तीमध्ये वेळ नाही सुधारण्याला, त्याच्यात त्याचा विनाश कसा आहे हे याची जाणीव करून तुम्हाला जागं करण्यात येणार. उठा, जागे व्हा, जोपर्यंत ध्येय प्राप्त होत नाही तोपर्यंत थांबू नका. अशा अनेक प्रेरणादायी विचारांची पेरणी या शिबिराच्या माध्यमातून होईल. तुमचं वर्तमानामध्ये आहात, आपल्या हातात वर्तमान असतं. तुम्ही वर्तमानात आहात का, खरं जगता का? का तुम्हाला भूतकाळ खेचायला लागलाय का भविष्यकाळ खेचायला लागलाय? कोणकोणते घटक तुम्हाला खेचायला लागलेले आहेत? आता समजा मी तुम्हाला एक उदाहरण देतो की असे आता हे इथं लोखंडाचा तुकडा ठेवला, त्याला स्थिर राहायचे समजा, इथं ठेवायचे जाग्यावरच, पण तुम्ही बाजूला इकडे लो लोहचुंबक लावलेलं आहे, तर ते त्या ठिकाणी स्थिर राहू शकत नाही. तिकडल्या दिशेने तो जा थोडा थोडा जाईल, जात राहील. तसं आपण कुणीकडे जात आहोत, आपल्याला कोणते चुंबकीय शक्ती खेचायला लागल्यात, मग अभ्यासात राहू देत नाहीत आपल्याला, कामात राहू देत नाहीत, आनंदात राहू राहू देत नाहीत. अशा कोणत्या नकारात्मक शक्ती आहेत, कोणत्या सकारात्मक शक्ती आहेत की जे आपल्याला प्रेरणा देतात, उत्साह वाढवतात, आत्मविश्वास वाढवतात, ध्येयाच्या दिशेनं गतीनं जायला शिकवतात. अशा कोणते चुंबकीय अशा आपल्या शक्ती आहेत, त्या कोणत्या प्रेरणा आहेत याचाही जाणीव करून दिली जाणार आहे. आणि लिव्ह इन प्रेझेंट, प्रेझ वर्तमानामध्ये जगण्याच्या संदर्भात हे मार्गदर्शन होणार आहे. तुम्हाला भूतकाळ खेचायला लागलाय काय, भूतकाळ बदलता येत नसतो म्हणतात, पण भूतकाळही कसा बदलता येतो काही प्रमाणामध्ये, भूतकाळाकडे बघण्याची दृष्टी बदलणे, भ भूतकाळाकडचे विचार बदलले, त्यांच्या भावना बदलल्या, भूतकाळाबद्दल कल्पना बदलल्या, तर आपल्याला भूतकाळाचा त्रास कसा कमी होतो याचं एक प्रात्यक्षिक उदाहरण देऊन आपल्याला हे शिकवलं जाणार आहे. भविष्यकाळाबद्दलची तयारी आपली कशी चालू होत आहे, ते वर्तमानात तयारी करणं भविष्याची तयारी आहे आणि भूतकाळ कसा उज्ज्वल करणं आहे याची जाणीव आपल्याला केली जाणार आहे. तर या वर्तमान आणि भूतकाळाचा आपल्या भविष्यावर काय परिणाम व्हायला लागला हे बघायचं आहे. त्यामुळे वर्तमान आणि भविष्य भूतकाळाचा भविष्यावर परिणाम होत असतो. त्यामुळे भूतकाळ चांगला करणं, वर्तमान चांगला ठेवणं यासाठी काय करता येत असते हे सांगितले जाणार आहे. आणि भविष्याचा विचार करण्यामध्ये सुद्धा वर्तमान खराब होत असतो आणि आजचा वर्तमान काळ म्हणजे या क्षणाचा आत्ताचा वर्तमान हा थोड्याच क्षण एक क्षण निघून गेला आणि तो भूतकाळ होतो.
त्यामुळे ह्या भविष्याचा चिंता करून आपला भूतकाळ आणि वर्तमान कसा खराब होतो आणि जर चांगला कसा करता येतो या संदर्भातही आपण या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहोत. तरी मित्र, ह्या शिबिरामध्ये स्वतः सहभागीच व्हा आणि इतरांना सहभागी करा. मी प्रोफेसर डॉक्टर Hanumant Bhopale, पंधरा ग्रंथ लिहिलेले आहेत. अनेक वेगवेगळ्या शिबिराच्या माध्यमातून मी सातत्यानं गायडन्स करतो. हजारो लोकांना आतापर्यंत मार्गदर्शन झालेलं आहे. तर अनेकांच्या जीवनात सुधारणा आहे, त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत, त्यांचे काय अभिप्राय आहेत, हे सुद्धा तुम्हाला त्या शिबिरामध्ये सांगण्यात येणार आहेत. तर माझा नंबर तुम्हाला nine seven six seven seven zero four six zero four या नंबरवर फक्त मेसेज टाका आणि तुम्हाला शिबिरात सहभागी होणार होणार असल्याचं सांगा. तुमचं नाव, गाव, तुमचं काय शिक्षण आहे हे आणि तुमचं वय काय आहे हे सांगितलं म्हणजे त्यानुसार आपल्याला कोणकोणत्या वयागटाचे लोक जमा आहेत, कोणते कोणते शैक्षणिक पात्रतेची माणसं आपल्या शिबिरात आहेत याची जाणीव होणार आहे. त्याचं एक परिचयाचे एक सेशन आपण घेऊन त्या पुढं शिबिर नेणार आहोत. तर मित्र, हा विचार, हे जे मी आज तुम्हाला परिचयात्मक जे माहिती सांगितलेली आहे ते इतरांना पाठवा. धन्यवाद.